Amravati मनपा क्षेत्रात शेकडोंच्या वर रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांनी लाभ घेतला. 4 महिन्यांपूर्वी लाभार्थ्यांना आवास योजनेचा पहिला टप्पा सुद्धा प्राप्त झाला. अशा 4 महिन्यापूर्वीच लाभार्थ्यांनी पावसाळा ऋतूत घरकुलाचे अर्धवट काम पूर्ण सुद्धा केले. या दरम्यान अनेक गरीब लाभार्थ्यांनी भाड्याच्या खोलीत राहून आपल्या घराचे बांधकाम सुरुवात केली. मात्र दुसऱ्या टप्प्याची वाट बघता आता 4 महिने उलटून गेले असतानाही लाभार्थ्यांना घरकुलाचा दुसरा टप्पा मिळालेला नाही. शेकडो लाभार्थी मनपा विभागासह समाज कल्याण विभागाकडे विचारणा करण्याकरिता धाव घेत आहेत. मात्र अद्यापही घरकुलाचा दुसरा टप्पा न मिळाल्याने सर्व लाभार्थी अनेक समस्याने घेरले आहे. या दरम्यान आता अभिनव नवयुवक संघटना अध्यक्ष प्रशांत मेश्राम यांनी प्रशासनाला जागे करण्याकरिता आगळेवेगळे आंदोलन करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. प्रशांत मेश्राम या युवकाने फाटक्या कपड्यातच जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश घेत घरकुलाच्या दुसऱ्या टप्प्याची मागणी केली. रमाई आवास योजनेचा दुसरा टप्पा द्या अशा घोषवाक्याचे फलक हाती घेऊन थेट कार्यालयात शिरल्याने त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. प्रशांत मेश्राम यांनी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांना निवेदन सादर करून लाभार्थ्यांच्या समस्या स्पष्ट केल्या. तर दुसरीकडे त्याने Amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांचे कार्यालय गाठून त्यांना सुद्धा निवेदन सादर केले. यावर रमाई आवास योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना दुसरा टप्पा मिळेल असे आश्वासन मिळाल्याने प्रशांत मेश्राम यांनी समाधान व्यक्त केले. Amravati जिल्ह्यातील अनेक समस्या घेऊन नेहमी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा आंदोलनकर्ता प्रशांत मेश्राम याच्या नावाची आता शहरात चांगलीच चर्चा होत आहे.
घरकुल आंबेडकर आवास योजनेचे पैसे निधी दुसरा टप्पा हा गेल्या 4-5 महिन्यापासून आलेला नाही आहे. आणि या दरम्यान जे शासकीय कार्यालय आहे, आमदार, खासदार, इतर सर्व जणांचे पगार वेळोवेळी होऊन राहिले, पण घरकुलला दुसरा टप्पा का बरं भेटून राहिला? रातोरात त्या उड्डाणपुलाला 200 कोटीच्या वरचं निधी उपलब्ध होतो. मग हे जे सर्वसामान्य लोक घरकुलीमध्ये राहतात त्यांना निधी का बरं उपलब्ध नाही? याचे कारण काय आहे? सर्वांचा पगार होऊन राहिला, यांचा पगार का बरं नाही होऊन राहिला? आमदारा म्हणाव, खासदारा म्हणाव, सर्वांना म्हणाव, पण पाठपुरा सुद्धा करावं, पण ऐकायला खाली तयार करू नये. शेवटी मी प्रशांत मेश्राम घरकुल लाभार्थ्यांना दुसरा टप्पा त्वरित उपलब्ध करावा यासाठी भीक मागून आदरणीय साहेबांना, कलेक्टर साहेबांना मी निवेदन दिले. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना भेटून मी आता कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये मी आपल्या भटकर साहेबांना निवेदन दिले आहे. भटकर साहेबांनी लवकरात लवकर तुमचा निधी महानगरपालिकेच्या खात्यात वर्त करतो असे मला साहेबांनी आश्वासन दिले. धन्यवाद.